वीस ते पंचवीस मिनिटं हम्म, एक अर्धा तास मिनिमम.
सुरुवात. पी I साहेबांना लगेच केला का फोन?
फोन म्हणजे सर, जमाव जेवढा होता की मला एक चान्स पण मिळाला नाही.
तो बिचारा एकटा, तो काहीच करू शकला नाही एकटा.
मी एकटा होतो सर, वन मॅन.
कारण ते कोणाचं ऐकत पण नाही एकदमच.
म्हणजे त्याचा हात पण पकडला त्यांनी.
आपण ह्याच्या कंप्लेंटप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आणखीन पुन्हा जर ह्या
नाही, गुन्हा दाखल केला पण साहेब आता हे चोवीसचं तर हिने मला आज सांगितलं, कारण मी पण गुजरातला होते, मी आज सकाळी आले.
येस येस
काल तसं सगळ्यांशी माझं बोलणं झालं, पण मी आज चोवीसला मी तिला व्यवस्थित, कारण तेही अशा घाबरून गेलो, कारण तो माहोल बघून.
येस.
तर आज मी सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसले, तेव्हा हिने मला चोवीसचं सांगितलं. मग हिच्याशी बोलली की आता ठीक आहे, त्यांना इतकं नाही कळत की नेमकं काय आहे, काय नाही. तर मी हिच्याशी पण बोलली की बाबा, तर मग त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की असं असं झालं म्हणे काकू तिथं.
तुझं दीदी नाव काय?
खुशी.
खुशी.
ह्या सगळ्या मैत्रिणी या सगळ्या ग्रुपमध्येच गेल्या होत्या आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मुली मुली जायपेक्षा या सगळ्यांना सोबत घेऊन जा, म्हणजे कारण गर्दी असतेच तिथं, दरवर्षीच आहे माहिती.
आता मला वाटतं माझ्या मी आता कालच चार्ज घेतला. परवाच्या दिवशी नागेश मोहिते साहेब पण तुमच्या संपर्कात होते या सगळ्या ऍक्टिव्हिटीज किंवा.
हे होते, पण त्या मुलाला अरेस्टच झाली नाही ना. आता ते अरेस्ट वाटतं काय मागच्या याच्यात झाली. आता नंतर जसं जसं गावात माहीत पडलं, तर ह्या मुली पण सकाळी आल्या. आता हे पण म्हणतात की आम्ही शाळेत जातो तेव्हा असेच प्रकार आमच्या सोबत घडतात.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.